नमस्कार. आज गिरणा हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेडच्या मालेगाव येथील मुख्य ऑफिसमध्ये कंपनीचे डिस्ट्रीब्युटर आमचे बंधू Mahendra Pagar या ठिकाणी आलेले आहेत. Mahendra Pagar हे आपल्या कंपनीचे काम करतायत, परंतु आज त्यांनी त्यांची स्वतःची शुगर तपासल्यानंतर त्यांची शुगर जेवणाआधी 258 आणि जेवणानंतर 380 डिटेक्ट झाली आणि म्हणून Mahendra Pagar हे कुठेही न जाता डायरेक्ट गिरणा हेल्थ केअरच्या ऑफिसला आले आणि डायबिटीजचं औषध घेण्यासाठी या ठिकाणी ते आलेले आहेत. आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. महेंद्र, काय म्हणणं आहे बाळा?
की 3 महिन्यापासून हे गिरणा हेल्थचं काम मी करतो आहे, पण भरपूर लोकांना मी दिलेलं आहे, त्यांना रिझल्ट भेटलेला आहे. पण आज स्वतः मला शुगरचा प्रॉब्लेम आला, ते मी स्वतः लॅबला चेक करून आलो की जेवणा अगोदर माझी 258 शुगर आणि जेवणानंतर 380 आहे. ते आज मी स्वतः माझ्यासाठी हे औषध घेण्यासाठी गिरणा हेल्थ केअरला आलो.
डॉक्टरकडे नाही गेले?
डॉक्टर केवढे गेल्याची गेलोच नाही, डायरेक्ट इथं आलो थेट मी.
हो.
पहिले इथंच आपण करू, मग पुढचं बघू.
धन्यवाद. धन्यवाद. बघूया आपण आता आज त्यांना आज आपण आपलं औषध चालू करतोय, डायबो जे आपलं ते प्रॉडक्ट त्यांना चालू करतोय आणि त्याच्यानंतर एक महिन्याने आपण पुन्हा असंच महेंद्रना या ठिकाणी बसून पुन्हा त्यांचा व्हिडिओ ऐकूया की त्यांना डायबो घेतल्यानंतर किती फरक मिळाला. धन्यवाद.
ओके.
ओके.